महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. राष्ट्रपती मुर्मू बुधवारी नांदेड दौऱ्यावर. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे बुद्ध विहाराचे उद्घाटन कार्यक्रम बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी होत असून या कार्यक्रमाला देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या उपस्थित राहणार आहेत. उदगीर येथे जाण्यापूर्वी त्यांचे नांदेड विमानतळावर सकाळी दहा पंचवीस वाजता आगमन होईल. त्यानंतर सकाळी दहा पस्तीस वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या हेलिकॉप्टरने उदगीर येथील बुद्ध विहार उद्घाटन कार्यक्रमासाठी प्रयाण करतील. बुद्ध विहाराच्या उद्घाटन कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान व शासन आपल्या दारी या संयुक्त अभियान त्या सहभागी होणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्यासह मंत्रिमंडळातील विविध सदस्य उपस्थित राहणार आहेत.
ज्या बुद्धविहारची चर्चा सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे त्या बुद्धविहारमध्ये आता आपण आहोत. पाठीमागचं बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला कदाचित वाटत असेल की हे ठिकाण गुलबर्गाचं आहे, परंतु असं नाहीये. उदगीर मधील तळवेस या भागामध्ये विकासरत्न आमदार संजय बनसोडे यांच्या अथक परिश्रमातून हे बुद्धविहार बांधण्यात आलंय. मराठवाड्यातील एक नंबरचं हे बुद्धविहार असून या बुद्धविहारमुळे उदगीरच्या विकासात आणि सौंदर्याला चार चांद लागले आहेत. येत्या चार सप्टेंबर रोजी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते या बुद्धविहाराचं उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्रातील पर्यटन केंद्र त्याचसोबत विपश्यना केंद्र म्हणून हे बुद्धविहार नावारूपास येईल. येणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये तथागत गौतम बुद्ध त्याचसोबत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आचार विचार आणि संस्कार मुलांमध्ये रुजतील अशी अपेक्षा या भागाचे आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केली आहे. उदगीर नगरीमध्ये विश्वशांती बौद्ध विहारचा लोकार्पण सोहळा येत्या चार सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय मैदान उदगीर येथे संपन्न होईल.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.